मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्या आहेत. लोकसभा निवडणूक सात टप्प्यात होणार असून मतमोजणी चार जून रोजी होणार आहे. यातला पहिला टप्पा एकोणावीस एप्रिल, दुसरा टप्पा सव्वीस एप्रिल, तिसरा टप्पा सात मे, चौथा टप्पा तेरा मे, पाचवा टप्पा वीस मे, सहावा टप्पा पंचवीस मे आणि सातवा टप्पा एक जून रोजी होणार आहे. आमची टीम निवडणुकीसाठी सज्ज असल्याचे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी सांगितले. निवडणुकीत सत्त्याण्णव कोटी मतदार मतदान करणार असल्याचे ते म्हणाले. दहा पूर्णांक पाच लाख मतदान केंद्र असतील तर पंचावन्न लाख ईव्हीएमचा यावेळी वापर केला जाईल. या निवडणुकांमध्ये किती लोक मतदान करण्यास पात्र आहेत? निवडणूक आयोगाच्या यादीनुसार शंभर कोटी मतदारांपैकी शहाण्णव पूर्णांक आठ कोटी लोकांकडेच नोंदणीकृत मतदानाचा अधिकार आहे. जागतिक लोकसंख्येच्या अंदाजे बारा पूर्णांक पाच टक्के इतकाच हा आकडा येतो. येत्या काही दिवसात ही संख्या बदलेल, कारण अधिकाधिक लोक मतदानासाठी नोंदणी करतील. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत जवळपास सत्त्याण्णव कोटी लोक मतदान करण्यास पात्र होते, तर दोन हजार चौदा मध्ये एकूण नोंदणीकृत मतदान एक्क्याऐंशी पूर्णांक पंचेचाळीस कोटी लोकांचा समावेश होता. या संख्येमध्ये अंदाजे एकोणपन्नास पूर्णांक सात कोटी पुरुष आहे, तर सत्तेचाळीस पूर्णांक एक कोटी महिला आहेत. प्रथमच मतदारांची संख्या सुमारे एक पूर्णांक आठ कोटी इतकी आहे. मतदानासाठी नोंदणी करण्याची प्रक्रिया काय आहे? मतदान करण्यास पात्र असलेली कुठलीही व्यक्ती, म्हणजेच अठरापेक्षा जास्त वयाची भारतीय नागरिक असलेली व्यक्ती मतदार यादीतून वगळली गेली असेल तर तिचे नाव काही कारणास्तव हटवले गेले असेल तर ती लवकरात लवकर तिचे नाव समाविष्ट करण्यासाठी अर्ज करू शकते. निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर मतदान यादीत नाव समाविष्ट कर कसं करायचं आणि तुमचं नाव समाविष्ट आहे की नाही हे तपासायचं कसं याबद्दल तपशील प्रदान करते. कृपया लक्षात घ्या की नामनिर्देशन दाखल करण्याच्या शेवटच्या तारखेला दुपारी तीन वाजल्यानंतर या यादीत नाव समावेश करण्याची परवानगी कायदा देत नाही. या संदर्भातील अधिक माहितीसाठी निवडणूक आयोगाची वेबसाईट तुम्ही पाहू शकता. मत देण्यासाठी कुठली ओळखपत्रे लागतात? दोन हजार एकोणीसच्या निवडणूक आयोगाच्या डेटानुसार नव्याण्णव टक्क्याहून अधिक पात्र मतदारांना त्यांचे इलेक्ट्रल फोटो आयडेंटिटी कार्ड भेटले आहेत. निवडणूक आयोगाद्वारे प्रदान केलेले प्राथमिक ओळखपत्र दस्तऐवज, तरीही वोटर I D card उपलब्ध नसल्यास passport, driving licence, PAN card, MNREGA job card किंवा आधार कार्ड यासह इतर अनेक अधिकृत फोटो ओळख असलेले दस्तऐवज किंवा डॉक्युमेंट्स वापरले जाऊ शकतात. तुम्ही तुमचे मत कुठे देऊ शकता? एक अब्ज मतदारांची पूर्तता करण्यासाठी इलेक्शन कमिशनने देशभरात हजारो मतदान केंद्रे उभारली जाणार आहेत.
निवडणूक आयोगाचे प्रयत्न आहेत की दोन किलोमीटरपेक्षा जास्त अंतर मतदाराला पार करावे लागू नये आणि यासाठी सुमारे दहा पूर्णांक पाच लाख मतदान केंद्रांवर सगळं आयोजित केलं जाईल. एक पूर्णांक पाच कोटी मतदान अधिकारी आणि सुरक्षा कर्मचारी यांच्या मदतीने या सगळ्या केंद्रांवर हे सगळं आयोजित केलं जाईल. निवडणुकीसाठी किती ई व्ही एम लागतील? आगामी निवडणुका आयोजित करण्यासाठी इलेक्शन कमिशनला अंदाजे पंचावन्न लाख इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन्स म्हणजे ई व्ही एम आणि voter verified paper audit trail म्हणजे V V P A T मशीन्सची आवश्यकता असेल. दोन हजार एकोणीसमध्ये इलेक्शन कमिशनने तेवीस पूर्णांक तीन लाख बॅलेट युनिट्स, सोळा पूर्णांक पस्तीस लाख कंट्रोल युनिट्स आणि सतरा पूर्णांक चार लाख V V P A T मशीन्सची मागणी केली होती. आणि आजच्या घोषणेने नेमकं काय साध्य झालं? सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजच्या घोषणेने आदर्श आचारसंहिता म्हणजेच मॉडेल कोड ऑफ कंडक्ट तात्काळ लागू झाली आहे. मॉडेल कोड ऑफ कंडक्ट आणि किंवा आचारसंहिता हा निवडणुकीपूर्वी राजकीय पक्ष आणि उमेदवारांचं नियमन करण्यासाठी जारी केलेल्या मार्गदर्शक तत्वांचा एक संच आहे. ते भाषण, प्रचार, निवडणूक जाहीरनाम्यातील मजकूर, मतदान केंद्रावरील वर्तन इत्यादी गोष्टींवर नियंत्रण ठेवतं. देशात मुक्त आणि निष्पक्ष निवडणुका पार पाडण्यासाठी मॉडेल कोड ऑफ कंडक्टचा उपयोग केला जातो. आजच्या प्रेस कॉन्फरन्समधले महत्त्वाचे मुद्दे काय होते? पंच्याऐंशी वर्षावरील सर्व मतदारांच्या किंवा अपंग मतदारांच्या घरी फॉर्म पाठवले जातील, जेणेकरून त्यांना घर बसल्या मतदान करता येईल. ते बूथवर आल्यावर आयोगाचे स्वयंसेवक त्यांना मदत करतील. निवडणुकीनंतर मतदान केंद्रावर कचरा टाकला जाणार नाही. कार्बन फुटप्रिंट सर्वात कमी असेल. केवायसी, वोटर हेल्पलाईन आणि C vigil app, sub voter कार्डद्वारे बूथ आणि उमेदवारांची माहिती उपलब्ध होईल. निवडणूक कामासाठी कंत्राटी कर्मचारी किंवा स्वयंसेवक तैनात केले जाणार नाहीत. निवडणुकीत दोन वेळा मतदान करणाऱ्यांवर कठोरात कठोर कारवाई होईल असा इशारा मुख्य निवडणूक आयुक्त यांनी दिलाय. निवडणुकीत कुठल्याही प्रकारचा पैशांचा गैरवापर होऊ देणार नाही. मनी आणि मसल पॉवरला निवडणुकीत थारा राहणार नाही. दारू आणि साड्या वाटपावर आमची करडी नजर राहणार असल्याचा दावा त्यांनी यावेळी केलाय. अशी माहिती दोन लाख मतदार भारतात असे आहे ज्यांचं वय शंभरहून जास्त आहे. अठरा हजार तृतीयपंथी आहेत अशी माहिती राजीव कुमार यांनी दिली. ज्येष्ठ नागरिक जेव्हा मतदानासाठी येतील तेव्हा तिथे व्हीलचेअरची आणि अटेंडंटची व्यवस्था असेल अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. लोकसभा निवडणुकीच्या पूर्वसंध्येला झालेल्या या निवडणूक आयोगाच्या प्रेस कॉन्फरन्सबद्दल, त्यातील मुद्द्यांबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. अशाच अधिक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Sudarshan मराठी.